शाळेतल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये त्यानं भाग घेतला. त्याला बोलायची इच्छा होती आणि तो सगळ्या वर्गात मुलांच्या समोर बोलायला उभा राहिला. त्यांनी बोलायला सुरुवात केली आणि सगळी मुलं खो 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 करत हसायला लागली. तो जन्मजात तोतरा होता. त्याचे चोचरे बोल ऐकले आणि सगळा वर्ग त्याच्यावर हसायला लागला. त्याला मेल्याहून मेल्यासारखं झालं. स्वतःचा त्याला प्रचंड अपमान वाटला. डोळ्यातनं खळदिशी अश्रू सुटला आणि तो मुलगा झरदिशी खाली उतरला आणि बाहेर निघून गेला. आपल्याला मुलं हसतायत, आपला अपमान करतायत, आपण तोतरे बोलतो, पण यात माझा काय दोष आहे? मला ते नैसर्गिकपणे आलंय, जन्मजात आहे, मी काय करू शकतो? ती घटना त्याच्या मनाला लागली. आता इथंच तो मुलगा असा विचार करू शकत होता की मी बोललो की मुलं हसतात, माझा अपमान करतात, परत आयुष्यात कधी भाषण करणार नाही, आयुष्यात कधी बोलणार नाही. त्या मुलाला हाही विचार करता आला असता, पण त्या मुलानं असा विचार नाही केला की मी आयुष्यात आता कधीच बोलणार नाही. त्या मुलानं तिथंच ठरवलं, आज ज्या मुलांनी माझ्या भाषणावर माझा अपमान केलाय, जी मुलं मला हसलीत ना, उद्या तीच मुलं माझ्या भाषणावर टाळ्या वाजवतील. त्यांनी अपमानातनं प्रेरणा घेतली आणि स्वतःला घडवायला तो बाहेर पडला. आवाज तोतरा होता ना, तो तोतरेपणा घालवायचा आहे. तो काय करायचा, गालाच्या दोन्ही बाजूला एक एक मोठी गारगोटी ठेवायचा आणि मोकळ्या मैदानावर जाऊन बेभानपणे बोलत राहायचा. त्या गारगोटीला त्याची जीभ थटायची, जीभ सरळ व्हायची. गारगोटी घासून घासून बोलताना त्याचं तोंड रक्तबंबाळ झालं, तोंडातनं रक्त ओघळायचं. पण त्यांनी ठरवलं होतं, माझा चोचरेपणा घालवायचा आहे, तोतरेपणा घालवायचा आहे, मी स्पष्टच बोललो पाहिजे. महिनोन महिने तो तोंडात गारगोट्या ठेवून बोलत राहिला आणि अखेर त्यानं स्वतःचा तोतरेपणा स्वतःच्या कष्टांनीच घालवला. तो स्पष्ट उच्चार करायला लागला. आता उच्चार स्पष्ट घेतायत, पण पल्लेदार वाक्य फेकता यायला हवीत. त्यासाठी छातीचा भाता मजबूत हवा, बळकट व्हायला हवं. हा रोज सकाळी उठायचा आणि प्रचंड मोठ्या डोंगरावर खालून वरपर्यंत पळत पळत जायचा आणि वरून खाली पळत यायचा. छातीचा भाता मजबूत झाला पाहिजे, श्वास टिकला पाहिजे, दम चालला पाहिजे. अखंडपणे धावत राहिला डोंगरावरून खाली, वरून डोंगरावर, अफाट. आता छातीचा भाता मजबूत झाला, पल्लेदार वाक्य बोलायला यायला लागली. आता आवाज मोठा करायचा आहे, माझा आवाज मोठा झाला पाहिजे. आवाजाची तीव्रता वाढवण्यासाठी तो समुद्राच्या काठावर गेला. लाटांचा प्रचंड आवाज येत होता. त्या लाटांच्या आवाजात कुणाचंच काही ऐकू येत नव्हतं. यांनी त्या लाटांच्या पुढे भाषण करायला सुरुवात केली. तो लाटवण ऐकायला लागला. त्याचा आवाज त्या लाटांच्या आवाजात ऐकूच येत नव्हता. पहिले आठवडे त्याचा आवाज त्यालाच ऐकू येईना. दुसऱ्या आठवड्यात आपण बोलतो हे त्याला कळायला लागलं. तिसऱ्या आठवड्यात लाटांच्या आवाजापेक्षा आपला आवाज जरा मोठा होतो हे त्याला कळालं. सातवा, आठवा, नववा आठवडा, एक दिवस त्याचा स्वतःचा आवाज एवढा मोठा झाला की लाटा घोंगावत असतानाही त्याचं त्याला स्पष्ट ऐकू यायला लागलं. पल्लेदार वाक्य टाकता यायला लागली.
आता आवाज मोठा झाला, बोलणं उत्तम झालं, बोलणं झालं, पण काय बोलायचं? ज्ञान हवं. एन्सायक्लोपीडियाचे सगळे खंड त्यांनी मुखोद्गत केले, सगळे खंड मुखोद्गत केले. ज्ञान हवं, ज्ञान हवं, पण तुमच्यासारखंच व्हायचं. अभ्यासाला बसला की अर्धा तास बसायचा आणि अर्धा तासाने वाटायचं बस येऊ जरा फिरून बाजारात नाही, आणि तो बाहेर पडायचा फिरून, मग दोन दोन तीन तीन तास तिकडच परत यायचा, त्याचं त्यालाच मन खायचं. मी जर असा वेळ घालवत बसलो तर माझं ध्येय कसं पूर्ण करणार, मी अभ्यास कसा करणार? नाही, हे फिरणं योग्य नाही. बसलं पाहिजे, एकाच जागी बैठक घालून बसलं पाहिजे, एकाच जागी तासन तास बसलं पाहिजे, हे फिरणं नको. काय करावं, काय करावं? त्यांनी विचार केला, बाहेर नाही जायचं. काय केल्यावर आपण बाहेर जाणार नाही, एका जागी बसून राहू. त्यानं विचार केला आणि तो उठून सरळ एका नाभिकाच्या दुकानात गेला आणि नाभिकाला सांगितलं, माझ्या डोक्यावरचे अर्धे केस काढा. त्या नाभिकालाही काय कळेना, म्हणजे माझं अर्ध टक्कल करा, अर्धे तसेच ठेवा. नाभिकानं त्यांनी सांगितल्यासारखं केलं, त्याच्या डोक्यावरचे अर्धे केस काढले. आता अर्ध टक्कल आणि अर्धे केस. त्यांनी स्वतःला आरशात बघितलं, भयानक, स्वतःकडे बघूही शकत नव्हता. म्हणला बरं झालं, आता मीच माझ्याकडे बघू शकत नाही, बाकीचे तर भयानकच होतील, म्हणजे बाहेर पडणं नाही, आता बाहेर जाऊन उपयोगच नाही, अशा अवतारात कुठं बाहेर जाणार नाही. त्यांनी स्वतःचा अवतार असा करून घेतला की स्वतःला बाहेर जावंसच वाटणार नाही. एकाच जागी बसून राहिला, एकाच जागी आता बैठक बसायला लागली, अभ्यास अभ्यासच करायला लागला. आता बाहेर जाणं नव्हतं, त्यामुळे फक्त आणि फक्त अभ्यास. पण अभ्यास करता करता दोन तीन तास झाले की आपोआप डोळे जरा तारवटायचे, मिटल्यासारखे व्हायचे, डुलकी आल्यासारखी वाटायची आणि काही काही वेळा तर झोपच यायची. काय करावं कळेना, झोप नाही यायला पाहिजे, अभ्यासच झाला पाहिजे, अखंडित वाचन झालं पाहिजे, झोप नको यायला. काय करावं? त्यांनी परत विचार केला, तो परत नाभिकाकडे गेला, म्हणला आता सगळेच केस काढा, फक्त इथं एक शेंडी ठेवा. नाभिकानं सगळे केस काढले, शेंडी ठेवली. तो परत घरी आला. जिथं अभ्यासाला बसायचा तिथं मागे एक खुंटी होती, त्यानं एक दोरीचं टोक खुंटीला बांधलं आणि दुसरं दोरीचं टोक स्वतःच्या शेंडीला बांधलं आणि मग वाचायला बसला. दोन तास तीन तास झाले, साडेतीन तास झाल्यानंतर नेहमी सारखी डुलकी यायला लागली आणि त्यानं डुलकी घेतली, तसा दणदिशी हिसका बसला, केस भयानक ओढले गेले, डोळ्यातनं खळदिशी पाणी आलं, ती केस ओढल्याची वेदना सहन होईना, झोपच उडाली. आता झोपच येत नव्हती.
तो तो मुलगा ज्याचं नाव होतं डेमोस्थेनिस, तो जगातला पहिला वक्ता मानला जातो. जगातला पहिला वक्ता आहे तो, ज्यांनी वक्तृत्वशास्त्राचा पाया घातला. एक गोष्ट, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर या गोष्टीत आहेत. तुम्हाला इतरांनी सांगितलं तर तुमच्याकडनं होईलच याची खात्री नाही, पण तुम्ही स्वतःला सांगितलं तर तुमच्याकडनं होणारच याची मला पक्की खात्री आहे. तुम्ही स्वतःला सांगितलं ना माझ्या लक्षात राहील, तुमच्या लक्षातच राहणार. तुम्ही स्वतःला सांगितलं ना मला झोप येणार नाही, तुम्हाला नाहीच येणार. तुम्ही स्वतःला सांगितलं ना हो मी डॉक्टरच होणार, तुम्ही होणारच, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे हे सगळं स्वतःवर अवलंबून आहे बस.